नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेड. सांगली महापालिकेत ना हरकत दाखले व मतदार याद्या मिळत नसल्याची तक्रार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार अठराच्या निवडणुकीमध्ये मनपा प्रशासन सज्ज असल्याचा दावा करत आहे, परंतु उमेदवारांच्या ना हरकती दाखला घेण्यासाठी उमेदवारांना बराच वेळ ताटकळत बसावे लागत आहे. कारण मतदारांच्या अंतिम याद्या घेण्यासाठी गेलेल्या उमेदवाराला नको त्या याद्या मिळत असल्याची तक्रार पुढे येत आहे.
आता आता आम्ही अर्ज भरणार आहे, यातला अनुक्रम नंबर जर चालत नसेल तर आम्ही कसा भरणार? आणि हे चुकीचं तुम्ही का देताय? ऑनलाईनला जर हे जर नंबर जर चालत असेल
काम करा, हे आम्हाला कुणी दिलंय?
नाही नाही आम्ही इथं मागायला, तुम्ही तुमच्या वरिष्ठांना फोन करणार, आमचे काय संबंध आहे तुम्हाला? आम्ही तुम्हाला अंतिम यादी मागायला लावलोय, आम्हाला अंतिम यादी द्या. ह्यातला अनुक्रम नंबर चालत आहे जुना, ऑनलाईनला हे चालत आहे ना. वार्ड क्रमांक चौदा मधील आता अंतिम अर्ज पक्षाने दिल्यानंतर ना एक अपक्ष आणि एक पक्षाच्या बाजूने अर्ज भरा म्हणून अशी सांगितलं सूचना दिली असताना सुद्धा मी एक पक्षाचा इच्छुक उमेदवार असून या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा इच्छुक उमेदवार असून त्या ठिकाणी रेकॉर्ड विभागाला मी मतदार यादी आणायला आलेलो आहे.
कोणत्या पक्षाचा?
परंतु परंतु या ठिकाणी ज्या वेळेला मी मतदार यादी आणायला आलो त्यावेळेला मला बुथवाईज मतदार यादी बाराशे बारा रुपये घेऊन देण्यात यायला आलेलं देण्यात आली. त्यानंतर त्यांनी साधं सांगितलं सुद्धा असं नाही की बुथवाईज जे अनुक्रम आहे तो ऑनलाईन चालत नाही. मला नंतर ना असं कळालं की अंतिम यादीतलाच अनुक्रम नंबर अनुमोदक सूचक आणि उमेदवाराचा चालतोय. तर यांच्याकडे अजूनपर्यंत आज जवळजवळ साडे अकरा ते बारा वाजले, अजून यांच्याकडे अंतिम यादी जर प्राप्त नसेल तर कशा पद्धतीची निवडणूक होणार हेच काय मला कळत नाही.
मधून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना एन ओ सी जोडायचे आहे किंवा नाही याबाबत काही माहिती नाही आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर त्यांनासुद्धा एक खिडकीमधून उमेदवाराची उमेदवाराचं आणि त्या त्यांना सूचक अनुमोदकचे एन ओ सी जोडण्या जोडण्याबाबत काही कल्पना नसल्याचा असा ढिसाळ कारभार या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज भरताना मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी अडचण निर्माण होत आहे. उमेदवारांनी अर्ज भरावा का न भरावा याबाबत मनात एक शंका निर्माण झालेली आहे. एकीकडून प्रशासन सांगताय आम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहे, परंतु यांच्याकडे कोणतीही अशी ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही आहे. एन ओ सी काढण्यासाठी पूर्वी सूचना देण्यात आल्या, काल लगेच आदेश मध्येच एक खिडकीतून एन ओ सी काढण्याच्या सूचना देण्यात आल्या. रोज एक नवीन नियम, रोज एक नवीन पद्धत या ठिकाणी अवलंबली जाऊ लागलेली आहे. त्यामुळे उमेदवारांना अर्ज भरणं कठीण झालेलं आहे.